महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी akshaybhise, गोष्टी जगाच्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज स्वामींचा एक अनुभव सांगणार आहे. 6 महिन्यापूर्वी ना लय पैशाची गरज होती. म्हणजे रिक्षावर धंदा होता पण तेवढा नव्हता आणि लय पैशाची गरज होती. तर मी सारखं स्वामींना म्हणायचो, स्वामी लय पैशाची गरज आहे, लय पैशाची गरज आहे. वाईफ पण जॉबला नव्हती, त्याच्यामुळं खूप पैशांची गरज होती. तर मग स्वामींसंग मी रोज बोलायचो. एक दिवस काय झालं, मी बाहेर गेलो आणि एक भाडं होतं मला, ते भाडं घेतलं, भाडं सोडलं, परत रिटर्न CNG भरण्यासाठी मी रिटर्न आलो. तर CNGच्या पंपाच्या 1 किलोमीटर आधी एक मला 500ची नोट सापडलेली दिसली, म्हणजे पडलेली दिसली. ती मी घेतली, खिशात ठेवली. खिशात ठेवल्याच्या नंतर ना मी CNG पंपावर गेलो, मी नोट काढली तर 500च्या 3 नोटा होत्या. 500च्या 3 नोटा होत्या. मग त्याच्यामध्ये मी काय केलं, त्यातला त्यावेळेस मला असं वाटतं की गुरुवार होता, त्यावेळेस मी स्वामींसाठी म्हणजे मठामध्ये साधारण काहीतरी 2 डझन केळी घेऊन गेलो होतो. आणि ते झाल्याच्या नंतर ना मी आपलं आलो आणि मग ज्या ज्या गोष्टीसाठी मला पैसे लागत होते मी आज ते काम झालं. दुसऱ्या दिवशी तसंच रस्त्याला चाललो आहे, सिग्नलला थांबलो, 500ची नोट सापडली. तो आठवडा कमीत कमी मला 8 ते 10 हजार रुपये सापडले होते. 8 ते 10 हजार रुपये सापडले होते. म्हणजे जी मला जेवढ्या रुपयाची अडचण होती त्या रुपयाची पूर्ण स्वामींनी मला नील केलं. आणि त्याच्यानंतर ना बरोबर 1-2 दिवसानंतर ना मला अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, येडाई आणि पंढरपूरचं भाडं भेटलं. तर त्यांना घेऊन गेलो मी, सगळ्यांना घेऊन गेलो. त्याच्यानंतर आम्ही तुळजापूरचं पहिले पंढरपूरचं दर्शन घेतलं, नंतर तुळजापूरचं दर्शन आमचं चांगलं झालं, येडाईचं दर्शन चांगलं झालं. तिथून आम्ही डायरेक्ट अक्कलकोटला निघालो. अक्कलकोटला रात्री पोहोचल्यामुळं आम्ही स्वामींचं काही दर्शन घेतलं नाही, डायरेक्ट झोपायला गेलो, झोपलो. त्याच्यानंतर ना मग आम्ही पहिलं गेलो अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात. अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात गेलो. त्याच्यानंतर चोळप्पा, बाळप्पा आणि मग अक्कलकोटला गेलो. हे 4 दर्शन आम्ही केले. त्याच्यानंतर ना ज्यावेळेस आम्ही मंदिरात गेलो, स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलो, वडाच्या झाडाखाली मला 100 रुपये सापडले.
आता वडाच्या झाडाखाली 100 रुपये जेव्हा सापडले, मी ते पैसे उचलले आणि दानपेटीत टाकले. कारण की ज्यावेळेस मला पहिल्यांदा पैसे भेटले होते ना, मी स्वामींना एवढंच सांगितलं होतं की कुठलंही मंदिर असो, त्या मंदिराच्या आवारामध्ये जर मला पैसे गावले ना, सापडले, तर मी ते दानपेटीत टाकणार. मग ते किती पण असू द्या, त्याचा मी लोभ नाही, लाभ नाही, काहीच नाही गोष्टी धरणार, मी डायरेक्ट घेणार आणि टाकणार. आणि मी तेच केलं. स्वामींनी माझी परीक्षा पण बघितली असेल, पण मी ते पैसे घेतले आणि दानपेटीत टाकून दिले. त्याच्यानंतर ना दर्शन झालं, आम्ही बाहेर आलो. आम्हाला दुसऱ्या दिवशी गाणगापूरला जायचं होतं, म्हणून आज म्हणलं मुक्काम इथं करावं परत. तर संध्याकाळी जेवणाच्या टायमिंगला आम्ही म्हणलं आज सेवा करू म्हणून जेवण वाढत होतो. जेवण वाढतोय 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 वाढतोय, वाढून झाल्याच्या नंतर ना म्हणलं आता जेवावं म्हणून जेवायला आलो. एक छोटासा मुलगा, मान्या नावाचा मुलगा होता, पुण्यातलाच होता, कोथरूडला राहणारे. आणि तो त्याचे वडील जेवायला बसले. जेवायला बसल्याच्या नंतर ना मग तो मला म्हणजे ना का, माझं नाव अक्षय, मग मला म्हणला काय अक्षा, म्हणलं मान्या, असं बोलणं चाललं, चांगलं चाललं. आम्ही बोलत होतो मस्त, त्याची माझी गट्टी जमली, चांगलं बोललो नाही का. एक जेवता जेवता पण माझ्या संगत जेवला तो. आणि मग तो त्याच्या पप्पासोबत गेला, आम्ही इकडं झोपायला आलो. सकाळी आम्ही गाणगापूरला संगमावर गेलो. संगमावर गेलो, संगमावर आंघोळ्या केल्या, तिथून आंघोळ झाल्या, भस्माच्या डोंगरावरनं भस्म घेतला, औदुंबरांच्या पाया पडलो आणि तिथून पुढे यायला मंदिराकडे निघालो. मंदिरात आलो, मंदिरात 12ची आरती घेतली. कधी पण लक्षात ठेवा, अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही गाणगापूरला गेले तर संगमावरनं 12 वाजता दुपारची आरती आहे, ती गाणगापूरची तुम्ही घ्या, ती घ्यायला विसरू नका. कोणाला घरात भूत बाधा त्रास असेल तर 11 महिने तुम्ही जर गाणगापूरला गेले तर खूप फरक पडेल. अमावस्याला जा, अमावस्याला त्या व्यक्तीला घेऊन जायचं आणि ते केल्याच्या नंतर तुम्हाला खरंच फरक पडेल. ते एकदा करून बघा, पडेल फरक, कारण की बऱ्याचशा लोकांना फरक पडलेला आहे. विश्वास महत्त्वाचा आहे खूप. तर तसं झालं आणि पाया पडलो, प्रदक्षिणा झाली आणि खाली बसलो. खाली बसल्याच्या नंतर मान्या शेजारीच, मग त्यावेळेस मान्याच्या वेळेस मान्याची आजी आजोबा सगळे भेटले. तर ते चतुर्शृंगी मंदिराचे ट्रस्टी का असं त्यांनी ते काहीतरी सांगितलं मला, ट्रस्टी का असंच काहीतरी म्हटले ते, आम्ही आहेत म्हणले, पदावर आहेत ते म्हटले. तर तू जर कधी आला तर आम्हाला फोन कर, डायरेक्ट नवरात्रामध्ये तुला दर्शन मिळेल. तर तुम्हाला खोटं नाही सांगत, दरवेळेस आहे ना, दरवेळेस मला सप्तशृंगीला जायला आपण काय माझ्या जवळच गाव असल्यामुळं, मंदिर असल्यामुळं तरीसुद्धा आम्हाला लाईनीत थांबायला लागायचं किंवा पास काढायला लागायचीच. जर पासला नसेल तर एवढं नसायचं पहिलं पैसे, पासला वीसला पैसे नसायचे, त्याच्यामुळं आम्ही लाईनीत थांबायचो. नाही तर एखादा मित्र मित्र असेल तर ओळखीने जायचो. पण एक इच्छा होती की माझी पण ओळख असावा आणि एवढीच इच्छा होती की माझी ओळख असावा आणि ती स्वामींनी पूर्ण केली. हे पैशाचं पण इकडं हे इकडं ही ओळख पण अशी. तर एकच सांगतो की स्वामी लगेच तुम्हाला काही देणार नाहीत, थोडं थोडं हळूहळू करून देतील, पण एवढं सांगतो की 100% देतील. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. काय तूप खाल्लं की रूप येत नाही, तसंच आहे स्वामींचं. स्वामी परीक्षा पण तुम्हाला ज्या ज्या वेळेस अनुभव देतील त्या त्या वेळेस तुमची परीक्षा घेतील. तुमच्या भरपूर वेळा स्वामी परीक्षा घेतील, त्या परीक्षेत तुम्ही पासच व्हा, मी एवढंच तुम्हाला सांगाल. आणि हे जर तुम्ही केलं, कधीच कोणावर जळू नका. कोणाची किती प्रगती उद्या, स्वामी त्यांनी खूप खराब दिवस काढले त्याचं अजून चांगलं उद्या असं बोला आणि खुश व्हा. जलसी ठेवूच नका मनात, कोणाबद्दलच जलसी ठेवू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका. तुम्ही जेवढं चांगलं राहताल तेवढं चांगले स्वामी तुमच्या पाठीशी राहतील आणि ते कायम राहतील, हे लक्षात ठेवा फक्त. महाराज श्री स्वामी समर्थ. अनुभव आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा सगळ्यांना, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.